जगातील सर्वात जास्त दात असलेले 10 प्राणी. मित्रांनो, आपल्या शरीरात दात हे अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यामध्ये माणसांना एकूण 32 दात असतात, हे तर तुम्हाला माहितीच असेल. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का की प्राण्यांना किती दात असतात आणि जगातील असा कोणता प्राणी आहे ज्याला सर्वाधिक दात आहेत? चला तर आज आपण जगातील सर्वात जास्त दात असलेले 10 प्राणी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, आफ्रिकन हत्ती. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये African elephant म्हणजेच आफ्रिकन हत्ती या प्राण्याचा 10वा क्रमांक लागतो, जे मोठ्या प्रमाणात मध्य आफ्रिकेतील घनदाट पावसाच्या जंगलात आढळून येतात. भव्य अशा या आफ्रिकन हत्तीला एकूण 26 दात असतात, ज्याच्या संपूर्ण आयुष्यात 6 दाढा वाढतात असे म्हटले जाते आणि या हत्तीचे वजन हे इतर प्राण्यांपेक्षा जास्त असते. नंबर 9, खाऱ्या पाण्यातील मगर. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये खाऱ्या पाण्यातील मगरीचा 9वा क्रमांक लागतो, जी दक्षिण पूर्व आशिया आणि ऑस्ट्रेलिया या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळून येते. खाऱ्या पाण्यातील मगरीला सरासरी 80 दात असतात. या मगरीचे दात प्रत्येक 20 महिन्यांनी बदलतात आणि याच अंतराने नवीन दात देखील वाढत असतात, ज्याच्या वरच्या जबड्यात प्रत्येक बाजूला 18 दात आणि खालच्या जबड्यात प्रत्येक बाजूला 15 दात असतात. Number 8, armadillo. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये आर्माडिलो या प्राण्याचा 8वा क्रमांक लागतो, जो दक्षिण अमेरिका खंडात मोठ्या प्रमाणात आढळून येतो. आर्माडिलो या प्राण्याला 80 ते 100 दात असू शकतात, जे लहान शंकूच्या आकाराचे म्हणजेच सामान्य दातांपेक्षा लहान असतात. या प्राण्याचे दात आयुष्यभर वाढतात, ज्यामुळे त्याला मातीच्या कठीण धारातून कीटक बाहेर काढण्यास मदत मिळते. Number 7, Bottlenose dolphin. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये Bottlenose dolphin या प्राण्याचा 7वा क्रमांक लागतो. हा एक मासा आहे जो जगातील मोठमोठ्या महासागरात आढळून येतो. Bottlenose डॉल्फिनला 250 दात असतात, ज्याचा उपयोग तो भक्ष्याची शिकार करण्यासाठी करत असतो. हे दात त्याच्या शिकार आणि जगण्याच्या कौशल्यासाठी महत्त्वपूर्ण असतात. Number 6, Sargassum frogfish. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये Sargassum frogfish या प्राण्याचा 6वा क्रमांक लागतो, जो उष्णकटिबंधीय महासागरामध्ये तरंगणाऱ्या समुद्री शैवालामध्ये आढळून येतो. Sargassum frogfish हा त्याच्या शिकारी स्वभावासाठी ओळखला जातो, जो स्वतःहून मोठमोठ्या शिकार करत असतो. भक्ष्य खाण्यासाठी शेकडो लहान तीक्ष्ण दात असलेला हा एक भक्षक शिकारी म्हणून या माशाची ओळख आहे. Number 5, Channel catfish. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये Channel catfish या प्राण्याचा 5वा क्रमांक लागतो, जो उत्तर अमेरिकेतील सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या कॅटफिश प्रजातीपैकी एक आहे. तसेच बोलीभाषेत याला चॅनल कॅट म्हणूनही ओळखले जाते. चॅनल कॅटफिशच्या तोंडात आणि घशात हजारो लहान ब्रशसारखे दात असल्याचे म्हटले जाते. Number 4, Pacific lingcod. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये पॅसिफिक लिंकॉट या प्राण्याचा 4था क्रमांक लागतो, जो उत्तर प्रशांत महासागरात आढळतो, ज्याची सरासरी लांबी 20 इंच असते, तर काही मासे 5 फुटापर्यंत लांब असू शकतात.
समुद्रात राहणाऱ्या पॅसिफिक लिंकॉट माशाच्या विशाल तोंडाला जवळपास 500हून अधिक दात असतात, ज्याच्या शरीरात दात तयार होण्याची आणि तुटण्याची प्रक्रिया खूप जलद असते. हे दात माशाच्या वरच्या आणि खालच्या जबड्यात समान वितरित असतात. शास्त्रज्ञांचा असा दावा आहे की जसजसे हे मासे वाढत जातात तसे यांच्या तोंडातील 20 दात दररोज पडत असतात. नंबर 3, बागेतील गोगलगाय. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये बागेतील गोगलगाय या प्राण्याचा तिसरा क्रमांक लागतो, ज्याला Garden snail या सामान्य नावाने देखील ओळखले जाते. या गोगलगायला सुमारे 14,000 सूक्ष्म दात असतात, जे त्याच्या जिभेवर ओळीत असतात. Number 2, great white shark. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये Great White Shark या माशाचा दुसरा क्रमांक लागतो, जो प्रमुख महासागराच्या किनारी पृष्ठभागावर आढळतो. Great White Shark या माशाला त्याच्या आयुष्यात 30,000 दात असतात, जेणेकरून त्याचे अन्न असलेल्या भक्ष्यांची शिकार करण्यासाठी स्वतःला तो सुसज्ज करू शकेल. Number 1, rainbow slug. जगातील सर्वात जास्त दात असलेल्या प्राण्यांमध्ये Rainbow Slug या जलचर प्राण्याचा पहिला क्रमांक लागतो, जी मुख्यतः अटलांटिक महासागराच्या उपदार पाण्यात आणि स्पेनच्या पश्चिम किनारपट्टीवर आढळून येते. या जलचर प्राण्याला 70,000 पेक्षा जास्त दात असल्याचे म्हटले जाते. याच्या दाताला रॅडुला म्हणूनही ओळखले जाते आणि हेच दात या जलचर प्राण्याला अन्न बाहेर काढण्यास मदत करत असतात. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात जास्त दात असलेले 10 प्राणी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत सर्वात जास्त असलेला कोणता प्राणी पाहिला आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.